Daryapur तालुक्यातील जितापुर भांबोरा येथील शेतकरी मनोहर नथुजी काळे यांनी मागील एक महिन्यापूर्वी त्यांच्या 4 एकर शेतामध्ये हरभऱ्याची लागवड केलेली होती. पेरणी केल्यानंतर पाऊस नसल्याने त्यांनी बोरिंगच्या साहाय्याने हरभऱ्याला पाणी दिले, पण नंतर अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे चारही एकर शेतात हरभऱ्यावर मोठ्या प्रमाणात मररोग आल्याने शेतकरी हा आता आर्थिक चिंतेत पडलेला होता. शेतकरी मनोहर काळे यांनी आपल्या उभ्या हरभऱ्याच्या पिकावर ट्रॅक्टर फिरवला. यामध्ये त्यांनी पेरणीपासून तर लागवडीपर्यंत 40 ते 50 हजार रुपये अंदाजे खर्च लावला असून शासनाने तातडीने त्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकरी मनोहर काळे यांनी केलेली आहे.
Daryapur तालुक्यातील भांबोरा येथील मनोहरजी काळे हे शेतकरी आहेत. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये गेल्या 4 एकरात हरभऱ्याची लागवड केलेली होती, परंतु पेरणी केल्यानंतर पाऊस नसल्यामुळे त्यांनी बोरिंगच्या सहाय्याने पाणी दिलं होतं हरभऱ्याला. परंतु अवकाळी पाऊस आल्यानंतर बोरिंगचं पाणी आणि अवकाळी पावसामुळे त्यांच्या 4 एकर शेताचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेवटी आज त्यांना त्यांच्या शेतामध्ये जे 4 एकर त्यांचा हरभरा निघालेला आहे, त्या हरभऱ्याची आता मोडण्यासाठी त्यांनी ट्रॅक्टर आणलेला आहे आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने त्यांनी त्यांचा हरभरा मोडणं सुरू केलेलं आहे. याचं काय कारण आहे, आपण त्याच्यावर जाणून घेऊया. काका, मला तुम्ही सांगा की का तुम्ही हरभरा मोडून राहिले?
त्याच्यामुळे जास्त पाऊस झाल्यामुळे याच्यावर जास्त मर रोग आलेला आहे, त्याच्यामुळे हा हरभरा मोडीत आहोत.
पेरणीपासून तर आतापर्यंत किती खर्च आला तुम्हाला?
पेरणीपासून तर आतापर्यंत मला 50 ते 60 हजार रुपये खर्च आलेला आहे.
मग आज शासनाकडे तुमची काय मागणी आहे?
शासनाने काहीतरी मला मदत करावी दोबार पेरणी करता.
या संदर्भात तुम्ही प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना, महसूल विभागाला माहिती दिली का?
सर्व माहिती दिली आहे मी अधिकाऱ्यांना, कृषी विभागाला सर्व माहिती दिली आहे, विमा कंपनीला सुद्धा माहिती दिलेली आहे, विमा सुद्धा काढलेला आहे हरभऱ्याचा मी, पण काहीच त्याचा आजपर्यंत अधिकारी कोणताही शेतामध्ये आलेला नाही पाहणी करता.
आता पुन्हा तुम्हाला पेरणी करावं लागणार आहे, पुन्हा तेवढाच खर्च येणार आहे.
पुन्हा अधिक तेवढाच खर्च येणार आहे मला, 30 ते 40 हजार रुपये खर्च निश्चित येणार आहे अधिक.
तर आपण पाहिलं असेल की हे जे शेतकरी काका आहेत यांना पुन्हा जेवढा आधी पेरणीला खर्च आला होता, आता पुन्हा तेवढाच खर्च लागणार आहे. त्यामुळे शासनाने यांना तातडीने आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी यांनी केलेली आहे. मी किरण ओले, Janvikas News करता, Daryapur.